Sangli जिल्हा बँकेतील बंद खात्यांचे एकोणपन्नास कोटी रिझर्व्ह बँकेकडे जमा, दहा वर्ष एकदाही उलाढाल नाही. जिल्हा मध्यवर्ती बँकेमधील गेल्या दहा वर्षांपासून बंद असलेल्या जिल्ह्यातील दोनशे सतरा शाखांमधील एक लाख एक्याण्णव हजारावर खातेदारांची एकोणपन्नास कोटी एकोणपन्नास लाख सत्तावीस हजार रुपयांची रक्कम रिझर्व्ह बँकेकडे जमा केली आहे. या खात्यातील रकमेत बँकेतील कर्मचाऱ्यांकडून गैरप्रकार झाल्याचे प्रकार उघडकीस आल्यामुळे जिल्हा बँकेच्या प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार एखाद्या बँकेतील खात्यावर सलग दहा वर्ष एकदाही उलाढाल झाली नसेल तर ते खाते नॉन वर्किंग होते आणि त्या खात्यावर असलेली शिल्लक रिझर्व्ह बँकेला पाठवावी लागते. जिल्ह्यातील सर्व शाखांमधील एक लाख एक्याण्णव हजार एकशे बत्तीस खातेदारांची एकोणपन्नास कोटी एकोणपन्नास लाख सत्तावीस हजार रुपये विविध कारणांनी बंद असलेल्या खात्यांमध्ये होती. ही रक्कम रिझर्व्ह बँकेकडे जमा करण्याबाबत जिल्हा बँकेला सूचना करण्यात आली. पहिल्या टप्प्यात पंच्याहत्तर हजार सातशे एकोणसाठ खातेदारांचे वीस कोटी चार लाख एकोणीस हजार एवढी रक्कम रिझर्व्ह बँकेत जमा करण्यात आली. बंद खातेदारांच्या वारसांनी आवश्यक पुरावे असलेली कागदपत्रे आणून त्या खात्यावरील रक्कम काढून देण्याबाबत बँकेने ग्राहकांना कळवले होते. मात्र त्याला फार प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येनं खातेदारांची रक्कम रिझर्व्ह बँकेकडे जमा करावी लागली होती. संबंधित ग्राहकांनी कागदपत्रांची पूर्तता करून बंद खात्यातील रक्कम काढून घ्यावी असे आवाहन जिल्हा बँकेतर्फे करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Sangli.